नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आळंदी येथील केळगाव रस्त्यावर असलेल्या मुलीच्या एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत युवतीला जबरदस्तीने डांबून ठेवत तिच्यावरती लैंगिक अत्याचार करत लग्नासाठी बळजबरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत संबंधित युवतीने 5 जणांविरुद्ध जबरदस्तीने अपहरण करून तिच्यावरती तिचं लैंगिक शोषण केल्याचा गंभीर तक्रार करून अहिल्यानगर शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, काय आहे नेमकं सविस्तर प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, पीडित युवतीच्या फिर्यादीनुसार दिनांक 2 जून 2025 रोजी सायंकाळी ती घरी एकटी असताना तिच्या ओळखीच्या महिला ह्या तिला शेतात चल असे म्हणत बाहेर घेऊन गेल्या. वाटेत एका काळ्या रंगाच्या इर्टिगा गाडीतून MH 43 CC 7812 Annasaheb Andhale व तसेच प्रवीण आंधळे आणि एक अनोळखी चालक त्यांनी जबरदस्तीने तिला गाडीत बसवले. त्यावेळी आरडाओरड केल्यावर ॲसिड टाकण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर तिला पुण्यातील आळंदी येथे मुलीच्या खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये असलेल्या इमारतीमध्ये नेण्यात आलं. तेथे अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांनी तिला एका खोलीत डांबून ठेवले. फिर्यादीनुसार अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावरती जबरदस्तीने अन्याय अत्याचार केला आणि या घटनेनंतर पीडितेने 112 नंबरवरती संपर्क करून मदत मागितली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित व्यक्तींना आळंदी पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आले. सुरुवातीला घाबरल्यामुळे पीडित युवतीने तक्रार दिली नव्हती, परंतु घरच्यांना सर्व हकीकत सांगितल्यावरही 7 जुलै रोजी शेवगाव तालुक्यातील पोलीस ठाणे येथे अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, गाडीचा अनोळखी चालक व तसेच सुनीता आंधळे व तसेच सुनीता आंधळे यांचे पती अभिमन्यू भगवान आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधिक तपास करत असून आरोपीवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत अपहरण प्रकरणी व तसेच लैंगिक शोषण केल्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तसेच विविध कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून या घटनेमुळे आळंदी परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे व तसेच संस्थेतील मुलींच्या सुरक्षेबाबतही आता त्यावरती प्रश्न उभा राहिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे व तसेच या प्रकरणामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार महिला सुनीता आंधळे या आरोपी असतील का, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा.